नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं जेव्हा धान विक्री केंद्रे बंद केली त्यावेळेस भरपूर शेतकरी नोंदणीकृत होते, नोंदणी करून बसलेले होते व रब्बी हंगामामध्ये जितका त्यांचा धान निघालेला होता त्यांची विक्री करायची राहिलेले होते. त्यावेळेस राज्य शासनामार्फत खरेदी केंद्र कधी चालू होणार याबाबत अपडेट नव्हती, परंतु राज्य शासनाला लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी आवाज उठवून विधानसभेमध्ये व मागणी करून अखेर लोकप्रतिनिधींनी धान खरेदी केंद्र चालू करण्यासाठी मागणी करण्यात आली होती. कारण बहुतेक भरपूर शेतकरी असे होते की साठ ते सत्तर हजार शेतकऱ्यामधून तीस हजार शेतकरी कमीत कमी धान विक्री करायचे राहिले होते, ते नोंदणी करत होते. त्यामुळे त्यांची खरेदी कधी करण्यात येणार यासाठी मागणी होत होती. विधानसभेमध्ये आवाज उठवून अखेर राज्य शासनानं वीस जुलैपर्यंत मुदत वाढवून घेतलेली होती आणि ती मुदत वाढवून घेतलेली जरी असली, मुदत ही फक्त दहा दिवसाची वाढलेली होती आणि खरेदीची जो मर्यादा होती तीही मर्यादितच होती. त्यामुळं जितके शेतकरी होते तितक्या शेतकऱ्यांची धान खरेदी होऊ शकली नसती. त्यामुळं काही शेतकऱ्यांनी धान खरेदी धान विक्री केला, परंतु तरीही अजून नोंदणीकृत जे शेतकरी आहेत त्यांचा धानात धान विक्री करण्याची अडचण निर्माण होणार होती आणि ते वंचित राहणार होते धान ख विक्रीपासून. यासाठी राज्य शासनाला परत एकदा मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली की लवकरात लवकर परत एकदा मुदत वाढवली जावी व जे धान विक्री करायचे शेतकरी नोंदणी करत आहेत त्यांनाही धान विक्री करता येईल. कारण धान खरेदी मार्केटिंग फेडरेशनची जितकी मर्यादा होती ती मर्यादा पूर्ण झाल्यानंतर परत दहा दिवस वीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली. त्याच्यानंतर त्या वीस जुलैपर्यंतही काही शेतकरी वंचित राहणार होते आणि त्या वीस जुलैमध्ये जितका तो राज्य शासनाचा खरेदीचा कोटा होता तोही पूर्ण होऊन गेलेला होता. त्यामुळे अजूनही भरपूर शेतकरी या धान विक्रीपासून वंचित राहणार होते. अखेर जे लोकप्रतिनिधी आहेत परत अजून मुदत वाढवून देण्यासाठी मागणी केलेली होती आणि अखेर राज्य शासनानं एक चांगला निर्णय घेतलेला आहे. कारण आता तुम्हाला तीस जुलैपर्यंत क धानाची विक्री करता येणार आहे, कारण राज्य शासनानं धान खरेदीची मुदत वाढवलेली आहे, पुन्हा एकदा वाढवलेली आहे. ज्याप्रमाणे दहा दिवसाची मुदत वाढवलेली होती परत एकदा दहा दिवसाची मुदत वाढवलेली आहे. आणि अगोदर ज्या वेळेस दहा दिवसाची मुदत वाढवलेली होती त्यावेळेस जितका कोटा होता खरेदी करायचा त्यापेक्षाही आता जास्त कोटा राज्य शासनानं मंजूर केला आहे. त्यामुळे आता जे उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत त्या उर्वरित सर्व शेतकऱ्यांची आता खरेदी होऊन जाणार आहे. कारण हे शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहू शकणार होते. जर वीस तारखेपर्यंत मुदत संपली असती तर त्या उर्वरित शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये आपलं धान विक्री करायची वेळ येत होती आणि त्यांना क्विंटल मागं कमीत कमी सातशे ते आठशे रुपयाचा फटका बसला असता. परंतु शेतकऱ्यांच्या मागणीला अखेर राज्य शासनानं परत एकदा धान खरेदी केंद्राला मुदत वाढवून व जो जी उचल आहे त्यांची घ्यायची धानाची त्याचीही मर्यादा वाढवून एक राज्य शासनानं चांगला निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून आता जे उर्वरित शेतकरी राहिले आहेत धान विक्रीपासून नोंदणी के केलेले त्या सर्वांचाही माल आता खरेदी केला जाणार असून जितका तुमचा माल असेल तितका पूर्ण माल राज्य श मार्केटिंग फेडरेशनमार्फत खरेदी केला जाणार आहे, कारण त्याचीही मर्यादा राज्य शासनानं वाढवलेली आहे खरेदीची. त्यामुळं आता उर्वरित ज्या दहा दिवसामध्ये सर्व शेतकरी जे उर्वरित राहिले आहेत, जे रब्बी हंगामामध्ये जे धान पिकवलेले शेतकरी होते या सर्वांचाच आता खरेदी केली जाणार असून त्या शेतकऱ्यांना एक चांगला आणि मोलाचा फायदा होऊन जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, याबरोबरच जे आता नोंदणीकृत शेतकरी आहेत त्या नोंदणीकृत शेतकऱ्यांचाही राज्य शासनामार्फत बोनस येताच, निधीचं वितरण होताच तात्काळ वाटपालाही सुरुवात होणार आहे. आणि जे शेतकरी बँक व्हेरिफिकेशन जरी केले नसतील त्या त्या जिल्ह्यामध्ये तुमचे प्रशासकीय अधिकाऱ्याकडून माहिती येताच तात्काळ तुम्ही व्हेरिफिकेशन करून घ्या, जेणेकरून तुम्ही धान बोनसपासूनही वंचित राहणार नाहीत. या अपडेटमध्ये आपल्याला इतकं द्यायचं होतं शेतकरी मित्र माहिती द्यायची होती की धान बोनसची जी उर्वरित जे शेतकरी धान खरेदीचे विक्रीचे शेतकरी राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना राज्य शासनानं मुदत वाढवून दिलेली आहे. कारण यावेळेस अगोदर दहा दिवस वीस जुलैपर्यंत मुदत होती, परंतु बाकीचे शेतकरी विवंचनेत पडलेले होते की आपलं विक्री कधी होणार, कारण आता मुदत तर संपली आहे वीस तारखेला. तर उर्वरित त्याही शेतकऱ्यांचे अजूनही जे शेतकरी राहिलेले होते विक्री करायचे त्याही शेतकऱ्यांचा आता खरेदी केले जाणार असून राज्य शासनाने पुन्हा एकदा खरेदीचीही मर्यादा वाढवलेली असून आणि जो माल घ्यायचा आहे त्याचीही मर्यादा वाढवलेली आहे, त्यामुळं तारीखही वाढलेली आहे. जे शेतकऱ्याने अजून आपलं रब्बी हंगामामध्ये निघालेलं धान आहे त्यांनी विक्री केलेली नसेल तर त्यांनी खरेदी केंद्रावर जाऊन तीस जुलैपर्यंत तुम्ही कधीही जाऊन विक्री करू शकता. हीच एक अपडेट आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवायची होती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व धान बोनससाठी चॅनलवर कायम राहा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.